विलासराव देशमुख नाना नानी पार्क येथील वंडर वर्ल्डचे अतिक्रमण काढण्याचा दुसऱ्यांदा फसला प्रयत्न. वंडर वर्ल्डचे नऊ वर्षाचे करार, कोर्टात केस चालू असल्याने मनपा कर्मचाऱ्यांची माघार. Marathi News, दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. लातूर शहरातील लोकनेते विलासराव देशमुख पार्क म्हणजेच नाना नानी पार्क येथील वंडर वर्ल्डची जागा ही अतिक्रमित आहे असे म्हणून महानगरपालिका अतिक्रमणधारकांनी सदरील वंडर वर्ल्डची जागा ताब्यात घेण्यासाठी आज सकाळी धावा बोलत साडेपाच वाजल्यापासून अतिक्रमण काढण्याची मोहीम चालू केली. वंडर वर्ल्डची पुढील तिकीट काउंटर बुलडोझरने तोडून अतिक्रमणधारकावर हातोडा चालवत कारवाई करण्याचा प्रयत्न केला. अतिक्रमणधारक हा अतिक्रमित नसून नऊ वर्षे करार करून दिलेला आहे असे म्हणत वंडर वर्ल्ड संचालिका सोनाली उमेश ब्रिजवासी यांनी बोलताना दुसऱ्यांदा अतिक्रमण काढण्यासाठी महानगरपालिकेचे प्रयत्न चालू असून हे अनाधिकृत बेकायदेशीर कार्य करीत आहेत असे सांगितले. यावेळी सोनाली ब्रिजवासी यांनी हे पार्क नऊ वर्षाचा करार केला असून प्रकरण कोर्टात चालू असल्याचे सांगत आमचे वंडर वर्ल्ड आमच्या ताब्यात असून हा नागरिकांसाठी खुला नसून वंडर वर्ल्डच्या ताब्यात आहे असे सांगितले. तसेच यावेळी मनपा अतिक्रमण प्रमुख यांनी अतिक्रमण काढले असून लातूरातील नागरिकांसाठी प्रमुख द्वार मोकळे केले आहे असे सांगितले. या प्रसंगी मनपाचे अतिक्रमण प्रमुख रवी कांबळे व त्यांची सर्व अतिक्रमण काढण्याची टीम तसेच वंडर वर्ल्डचे संचालिका सोनाली ब्रिजवासी, उमेश ब्रिजवासी, वंडर वर्ल्डचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
नाही नाही, बरोबर हे असं पद्धत नाही. आपलं म्हणणं एवढं आहे.
पाच वाजता इथं पाडायची उपद्रव काय होता?
हा, पहाटे आपलं म्हणणं की पहाटे पहाटे येऊन कशासाठी, असं आपलं म्हणणं आहे.
उपद्रव काय होता सांगायचं
अहो, तुम्हाला मध्ये जर इथला ह्या हनुमान चौकातला कुठला तर कब्जा काढला, काय अधिकाऱ्यांनी माधवचोदानी ठिकाण घेतलंय का लोकांचे पैसे घेऊन कब्जे काढायचं?
चालू आहे सगळे.
कोर्टानं आम्हाला तीन तास दिले ह्यांचं ऐकण्यासाठी. कोर्टानं तीनच क्वेश्चन केले ह्यांना. तुम्ही दोन कोटी खर्च करायला लावला, अशी चूक काय? एक पत्र दाखवा.
बघा, विषय कसा आहे, मला काय
दहा वर्षाचा
एकही पत्र
म्हणायचं, ऐका ऐका
अग्रीमेंट आहे
कोर्टात तुम्ही सबमिट केलेलं
ऐका,
आणि दीड वर्षात तोडता बा तुम्ही.
नाहीये.
ह्याच्यामध्ये माझी भूमिका सांगतो. ह्या ह्या निर्णयाचं मी ह्यांचंही बऱ्याच वेळेस ऐकलोय. ह्यांची चूक असेल, हे नगरपालिकेच्या जे काही नियम आहेत त्याच्यामध्ये धरून जर हे करत नसतील तर आपण हे काढू. या माणसाला आपण नऊ वर्षासाठी देतोय नगरपालिका, दोन चार कोटी रुपये खर्च करतो तो माणूस, आणि त्याला काढून त्याची चुका असतील तर ते काढून नेईल ना.
तर काय होईल बा, दुसऱ्याचे इंटरेस्ट आहे इथं.
हा, नाही नाही, आहे ते तर.
पुढच्या लोकांना शेण खाण्यासाठी ही प्रक्रिया कायदेशीर.
हा, जे आपण अतिक्रमण सांगितले काढत नाहीत ना त्यांनी, असले अतिक्रमण काढत नाहीत ना, आपण
काय ते
हा, असल्याने
सांगितलेलं आहे
सांगितलेलं
काढत नाही.
काढत नाहीत.
काढा नाही ती द्यायला होती.
आता हे आपण किती जण सांगितलेलं आहे.
साहेब, लेखी दिलंय. काही चुकलं असेल तर मान्य आहे, मी दुरुस्त करायला तयार आहे.
अरे गोला इथला एक गाडा हलवून होणार गेल्या इथला कन्स्ट्रक्शन
हा.
ताई.
चार पाच कोटीचं काढ.
आज आपण महानगरपालिकेतर्फे या ठिकाणी कारवाईसाठी आलात.
एक मिनिट, मी चालू करतो. अ, नमस्कार, मी रवी कांबळे, अतिक्रमण प्रमुख. अ, माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार आज दिनांक पंचवीस रोजी अ, सकाळीपासून आम्ही कारवाई चालू अतिक्रमणची कारवाई चालू केली आणि म, स्वर्गीय विलासराव देशमुख पार्क हे आज महानगरपालिकेनं ताब्यात घेतलेलं आहे. त्यांचं तिकीट काउंटर महानगरपालिकेनं अ, जप्त केलेलं आहे, तोडलेलं आहे. आजपासून जनतेसाठी हे खुलं करण्यात आलेलं आहे, सामान्य नागरिकासाठी खुलं करण्यात आलं. आदेशानुसार आज वंडर वर्ल्डचे असलेले अनधिकृत अ, ह्याचे तिकीट काउंटर आपण काढलेले आहे आणि न- विलासराव देशमुख पार्क आपण सर्व नागरिकासाठी खुला केलेला आहे.
नमस्कार, मी सोनाली उमेश ब्रिजवासी, लातूर येथील वंडरवर्ल्ड नाना नानी पार्क येथील संचालिका. आज परत दुसऱ्या वेळेस महानगरपालिकेच्या जे अतिक्रमण अतिक्रमण विभागातर्फे आपल्यावरती या जागेवरती जसं तुम्ही बघू शकता अशी मोडतोड करून कारवाई करण्यात आली आहे. परत एकदा आजही त्यांच्याकडे कसलाही आदेश नव्हता किंवा कसलाही पत्र नव्हता जे त्यांनी मला पूर्वसूचित काहीही कल्पना दिली नाही की ह्यांनी असं काही इथं येऊन करणार आहे. आणि मी वारंवार त्यांना विचारलं की तुमच्याकडे काही पत्रव्यवहार असेल किंवा तुम्हाला काही सूचना दिलेल्या असतील तर ते मला कळवा. अतिक्रमणच्या गाडीतर्फे किंवा अतिक्रमणच्या विभागातर्फे जर माझ्यातर्फे माझ्यावरती कोणती कारवाई करण्यात येते तर त्याचा काहीतरी पुरावा मला देण्यात यावा म्हणून मी त्यांना विनंती करूनही त्यांनी मला कसलीही नोटीस दिली नाही.
अरे गेट लावू दादू.
सद्यस्थितीमध्ये त्यांनी माझा जे एंट्री पार्क आहे, एंट्री पार्क म्हणजे प्रवेश शुल्क जिथे आकारण्यात येतो, जिथून प्रवेश घेतला जातो, ते एंट्री पार्कचा जे काउंटर आहे त्याला तोडमोड केलेली आहे, उद्ध्वस्त केला आहे आणि प्रचंड मला आर्थिक नुकसान होईल याच्यासाठी पुरेपूर त्यांनी प्रयत्न केलेला. जसे तसे मी त्यांना सांगितलंय की माझ्या कोर्टामध्ये आता जसं ऑलरेडी कोर्टामध्ये केस सुरू असताना उद्या कोर्टाची निकालाची तारीख आहे, तरीही आज रविवारी दिनांक पंचवीस रोजी सकाळी सात वाजता साडेसहा वाजता त्यांनी येऊन हे प्रक्रिया इथे केली आहे सदरील जा, जागेवरती. सद्यस्थितीमध्ये माझा पूर्ण स्टाफ आतमध्ये पार्कमध्ये काम करतोय आणि मी त्यांना विनंती केली आहे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला की सध्या पार्क सुरू आहे, आम्हाला आमच्यातर्फे जसं होईल तसं माझ्या सामानाचं माझ्या वस्तूचं संरक्षण करण्यात संधी द्यावी असं म्हणून मी त्यांना विनंती केली आहे. अजूनपर्यंतही मला त्यांच्याकडून कसलाही पत्रव्यवहार झालेला नाही आहे आणि मी होईल तेवढं न्यायालयामध्ये ह्याच्यासाठी पण दाद मागायला जाणारच आहे. तरी मला आपण सर्वांनी पण साथ द्यावी.
नागरिकांसाठी खुलं केलंय असं ते म्हणतात, तुमचं काय म्हणणं आहे?
सद्यस्थितीमध्ये आपण पाहू शकता की हे गेट ऑलरेडी बंद आहे, ह्याच्यामध्ये ऑलरेडी आपला पार्कचा स्टाफच आहे आणि असं काही त्यांनी मला रिटर्न नोटीस दिला नाही की नागरिकांसाठी खुलं करा किंवा नागरिकांसाठी आम्ही खुलं करतो किंवा त्यांचा ताबा आलाय किंवा पंचनाम्यावरती पण माझं काही सही घेतलेली नाही आहे. म्हणून मी ह्या गोष्टीला पूर्णपणे नाकार देते की हे नागरिकांसाठी खुलं झालेलं आहे. जर कोर्टामध्ये काही ह्या ह्या विरोधात जर निकाल लागलं तर त्याच्या पुढे काय न्यायालयीन प्रक्रिया करायची ते आपण पाहू.